कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. रामदास कदमांचे सख्खे पुतणे अनिकेत कदम उबाठाचे करणार काम. सक्का चुलत भाव व विद्यमान आमदार yogesh kadam यांच्या विरोधात करणार प्रचार. घरगुती वाद आता राजकारणापर्यंत पोहोचला. कशेडी बोगद्यात अपघातांची मालिका. सकाळपासून पंधरा दुचाकी स्वार घसरले तर दोन एस टी बसचा देखील झाला अपघात. पंचवीस चाकरमानी किरकोळ जखमी. मुंबई गोवा महामार्गावरती गणेश भक्तांची परवड. आठ ते दहा किलोमीटर वाहनांच्या रांगा. वाहतूक कोंडी सोडवताना पोलिसांची मात्र दमछाक. आणि मुंबई गोवा महामार्गावर आजपासून तिसऱ्या डोळ्याची नजर. पोलीस अधिकाऱ्यांसह तीनशे त्रेपन्न पोलीस कर्मचारी राहणार तैनात. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड दापोली मतदारसंघातील राजकारणातून एक मोठी बातमी हाती येते. शिवसेनेचे नेते माजी आमदार ramdas kadam यांचे सख्खे पुतणे व विद्यमान आमदार yogesh kadam यांचे सख्खे चुलत भाऊ अनिकेत कदम यांनी नुकतीच मातोश्रीवर जाऊन uddhav thackeray यांची भेट घेतली आहे. दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार व त्यांचे सख्खे चुलत भाऊ yogesh kadam यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. अनिकेत कदम यांचे वडील सदानंद कदम हे उद्योजक असून त्यांचे या मतदारसंघात चांगलेच वलय आहे. याआधी झालेल्या दापोली तसेच खेड नगरपालिकेमध्ये सदानंद कदम यांच्या शहर विकास आघाडीने यश मिळवले होते. त्यामुळे अनिकेत कदम यांच्या uddhav thackeray भेटीनंतर यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी उबाठाकडून संपूर्ण खेड दापोली मतदारसंघात शुभेच्छांचे बॅनर देखील झळकताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे दापोली विधानसभा मतदारसंघातील राजकारणाला वेगळे वळण लागल्याचे पाहायला मिळते. कोकणातील महत्त्वाचा सण म्हणजेच भाद्रपद चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी, गणेशोत्सव. यावेळी मूळचा कोकणातील पण पोटा पाण्यासाठी स्वप्नातील रोजगार आणि भविष्य नगरी मुंबई, पुणे, बडोदा, सुरत यांसारख्या शहरात वास्तव्यास असणारा कोकणी गणेश भक्त नागरिक आणि कोकणचा नोकरदार वर्ग या सणाला आपल्या गावाकडे येत असतो. त्यामध्ये अख्ख्या देशातील मागून काम चालू झालेले महामार्ग पूर्ण झाले तरी मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेची परिस्थिती जैसे थे आहे. त्यामुळे इंदापूर माणगाव लोणेरे अगदी लाखपालेपर्यंत रखडलेला माणगाव बायपास इंदापूर बायपासच्या कामामुळे वाहनांच्या गेले दोन दिवस सतत लांबच लांब रांगा लागत आहेत आणि त्यात एस टी कर्मचारी यांचा संप ह्यामुळे खाजगी पनवेल महाड माणगाव वाहन चालकांचे फावले आहे. ते आव्वाच्या सव्वा प्रति सीट मागे सुमारे साडेपाचशेच्या बाहेर भाडे घेऊन कोकणी गणेश भक्त नागरिकांची लयलूट करत आहेत. यावर आरटीओने कारवाई करावी अशी मागणी माणगाव तालुक्यातील बाह्यस्थित गणेश भक्त नोकरदार वर्ग नागरिकांनी पत्रकारांशी बोलताना सांगितली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यात आज सकाळपासूनच अपघातांची मालिका सुरू आहे. सकाळी दोन एस टी बसेसचा अपघात झाल्यानंतर अवघ्या तीन ते चार तासांमध्ये पंधरा दुचाकी स्वार घसरून अपघात झाल्याची घटना घडली आहे. बोगद्यातील रस्त्यावरती ऑइलचा तवंग आणि चिखलाचा थर साचल्याने हे अपघात झाले आहेत. मोठ्या प्रमाणावरती अपघात झाल्यानंतर महामार्ग ठेकेदाराने तात्काळ उपाययोजना करायला सुरुवात केली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यात एस टी बस कंटेनर यांच्यात ठोकर होऊन तिहेरी अपघात झाल्याची घटना गुरुवारी सकाळी घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की कंटेनर चालक बाबूभाई नरसिंगभाई आपल्या ताब्यातील कंटेनर घेऊन गोवा दिशेने जात असताना कशेडी बोगद्यात आला असता कंटेनर ब्रेक केल्याने पाठीमागून येणाऱ्या एस टी चालक प्रकाश प्रल्हाद विरकर हा आपल्या ताब्यातील एस टी मुंबई ते मालवण असा पंचवीस प्रवासी घेऊन जात असताना व दुसरा बस चालक संतोष हरमकर हा आपल्या ताब्यातील एस टी बस प्रवासी घेऊन जात असताना कशेडी बोगद्यात कंटेनर चालकाने ब्रेक लावल्याने तिहेरी वाहने एकमेकांवर आदळून तिहेरी अपघात झाला आहे. सुदैवाने या अपघातात कोणालाही दुखापत झाली नसल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. या अपघाताची माहिती समजताच कशेडी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे पोलीस निरीक्षक समेळ सुर्वे, पोलीस हवालदार शंकर कुंभार, पोलीस हवालदार रामगडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले. मुंबई गोवा महामार्गावर उधळे गावानजीक मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणारा कंटेनर महामार्गालगत कलंडल्याने मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी झाली आहे. या अपघातात कोणीही जखमी झालेला नाही. मात्र गणेशोत्सवासाठी मुंबईहून कोकणात येणाऱ्या लाखो चाकरमानांच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसल्या आहेत. गेल्या अनेक वेळापासून मुंबई गोवा महामार्गावरती रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील उधळे या गावात मोठी वाहतूक कोंडी झाली आहे.
गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांच्या वाहनांमुळे मुंबई गोवा महामार्गावर सध्या चक्काजाम झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये ठिकठिकाणी महामार्गावरती चक्काजाम झालाय. आठ ते दहा किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. खेडमध्ये भरणे जगबुडी नदीचा पूल ते वेरळ खोपीपाटा इथपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. वाहतूक कोंडी सोडवताना पोलीस आणि महामार्ग पोलिसांची अक्षरशः दमछाक झालेली आहे. अवघ्या दोन दिवसांवरती गणपती बाप्पांचे आगमन होणार असून कोकणात चाकरमानी दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. गणपतीसाठी येणाऱ्या चाकरमान्यांना यंदाही खड्ड्यांचे विघ्न कायम असल्याचे पाहायला मिळतंय. लांजा शहरात पडलेले खड्डे भरले गेले नसल्यामुळे तसेच मुंबई गोवा महामार्गाचा रस्ता खराब असल्याने गणपतीपूर्वी रस्त्याचे खड्डे भरण्याच्या सूचना मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिल्या होत्या. मात्र अद्यापही खड्डे भरले गेले नसल्यामुळे नागरिकांना तसेच वाहन चालकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. कोकणातील तरुण उद्योजक जामगे गावचे सुपुत्र तसेच Hathway Sai Star Cable and Datacom Private लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर मान्य अनिकेत दादा सदानंद कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये अनिकेत शॉपिंग सेंटर या ठिकाणी सामाजिक बांधिलकीतून मोफत टीटी इंजेक्शन शिबिर राबवण्यात आले. या शिबिराचा नागरिकांनी लाभ घेतला असून उपक्रमाबाबत समाधान व्यक्त केले जात आहे. अनिकेत शॉपिंग सेंटर व्यापारी व कर्मचारी वर्ग यांनी हे शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये डॉक्टर सादिका मुजावर, डॉक्टर किरण गांधी, माजी नगरसेवक बशीर मुजावर सह व्यापारी प्रकाश जैन, अनंत चिंडक, भास्कर पालकर, नंदिनी खांबे, निधी शिगवण, संज्योत बालगुडे, सचिन पवार, शहानवाज अलवारे, धीरज खेडेकर, तन्वीर जस नाईक, पियुष छबया, प्रवीण पवार, संतोष देवरुखकर, अजिंक्य चिंडक, कुबेर चिंडक तसेच इतर सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसांवरती ठेपल्याने मुंबईमधील नोकरदार वर्ग कोकणात जाण्यास सुरुवात झाली आहे. गणेश भक्तांचा प्रवास सुखकर होण्यासाठी मुंबई गोवा महामार्गावरती वाहतुकीचे नियंत्रण करण्यासाठी रायगड पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. या महामार्गावरील खारपाडा ते कशेडी घाट दरम्यान सात विभागांमध्ये वाहतुकीचे नियोजन करण्यात आले आहे. खारपाडा ते पोलादपूर कशेडी घाटापर्यंतच्या महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून या भागात सात उपविभागीय पोलीस अधिकारी, अकरा पोलीस निरीक्षक, बेचाळीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, ब्याऐंशी वाहतूक अंमलदार, दोनशे अकरा पोलीस ठाणेकडील अंमलदार, सत्तावीस वॉकी टॉकी, दहा वायरलेस सेट, दहा टोईंग क्रेन, दहा रुग्णवाहिका, एकोणतीस सीसीटीव्ही कॅमेरे असा तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खालापूर तालुका व खोपोली शहराच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच शिवसेना उपनेते तथा आमदार सचिन भाऊ अहिर व शिवसेना नेत्या किशोरीताई पेडणेकर यांच्या हस्ते संपन्न झाल्याने शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडीमध्ये उत्साह संचारला आहे. तर हे मध्यवर्ती कार्यालय शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या पुढाकारातून सुरू करण्यात आले असून या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी शिवसेना उपनेते सचिन अहिर यांनी संबोधित करताना म्हटले की ज्यांना आमदार केले ते कार्यालय घेऊन पळून गेल्याचे वक्तव्य करत शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावरती टीका केली आहे. तर या नव्या शिवालय कार्यालयातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारा आमदार होणार असे मत उपनेते अहिर यांनी व्यक्त केले. तर अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला असून त्यांचे स्वागत उपनेते सचिन अहिर यांनी केले आहे. यावेळी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडी उपस्थित होते.
आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना त्यांनी ऐकून घेतलेली आहे. कोणी कर्जत असेल, कोण असेल, आणि निश्चितपणे आपल्या पक्षाचा उमेदवार असावा असा निर्धार किशोरीताई असेल, मी असेल, मोहन पाटीलजी असतील, भोईर साहेब माजी आमदार आहेत, या सर्वांनी करण्याचं काम केलं आणि त्याला दुजोरा देण्याची भूमिका पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतल्यामुळेच अजून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं जोश निर्माण झालेला आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून हा निव्वळ फक्त कार्यालय नाही तर पुढच्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये जनसंपर्क कार्यालय पण देखील राहणार आहे. आणि त्यातून जसं आज उद्घाटनाला आम्ही सर्वजण आलो तसंच एबी फॉर्म घेऊन पण आम्ही येऊ आणि एबी फॉर्मच्या व्यतिरिक्त विजयाची सर्टिफिकेट पण घेण्यासाठी इकडेच आम्ही सर्वजण उपस्थित राहू असा निर्धार आज मी आणि किशोरीताई आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे. पक्ष देईल तो उमेदवार त्याच्या मागे उभं राहणं हे सर्व पक्षातले प्रमुख पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही बघता की आम्ही सर्वजण एक संघाने, एक जिद्दीने, एक जोमाने, कारण शेवटी आमच्या समोरचा जो शत्रू आहे आपल्याला माहित आहे की ते वेगवेगळ्या पद्धतीने आमिष दाखवण्याचं काम चाललेलं आहे, वेगवेगळे दडपण निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे. आणि आता काय आमचा जो शत्रू आहे तो किती जणांना शत्रू मानतो हे समजत नाही, कारण ज्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून ते बसलेले आहेत आता त्याच राष्ट्रवादीच्या बद्दल त्यांना उशिरा का होईना पण शहाणपणा आता थोडा सुटलेला दिसतोय आणि आता ते कुठे जाहीर सभेच्या माध्यमातून टीका करताना पाहायला आपल्याला मिळते. आणि आता त्यांना ते दीड दोन वर्षाची सत्ता जाणार आहे ते आल्यानंतर लक्षात आल्यानंतर की राष्ट्रवादीचे विद्यमान असलेले अजितदादाचा गट हा विश्वासघाती गट आहे आणि पक्ष आहे असं त्यांना कुठेतरी स्वप्न आता पडलेला पाहायला मिळतोय. असा असला तरी देखील काय हरकत नाही, तर त्यांना त्यांच्या पक्षामध्ये काय चाललंय आम्ही बघायची गरज नाही. परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून जरी देखील मावळमध्ये दुर्दैवाने आम्हाला पराभवाला सामोरे जावं लागलं, असं असताना पण कर्जत तालुक्यातल्या तमाम जनतेने आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे, आदरणीय शरदचंद्रजी पवार, शेकापाचे नेते आदरणीय जयंत पाटीलजी आणि विशेषतः काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ सर्व जे कार्यकर्ते आणि नेते आहेत, नाना पटोलेजी असतील, पृथ्वीराज चव्हाणजी असतील, बाळासाहेब थोरात असतील, यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका या तालुक्यामध्ये घेतल्यामुळेच ती आघाडी आम्हाला मिळू शकलेली आहे.
पेण बस स्थानकाजवळील असणाऱ्या तीन चाकी रिक्षा स्थानकाचे आज रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे मालक राजू पिचिका आणि पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या प्रमुख उपस्थितीत स्थानकाच्या काँक्रिटीकरणाचे उद्घाटन पार पडले. गेली अनेक वर्ष या रिक्षा स्थानकाच्या जागेची दुरवस्था झाली होती आणि हे रिक्षा स्थानक खड्ड्यात गेल्याने पावसाळ्यातील पाण्याचा निचरा होत नव्हता. त्यामुळे रिक्षा चालकांसह प्रवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागत होता. मात्र पेण बस स्थानकाचे काँक्रिटीकरणाचे काम रामेश्वर कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून सुरू असताना रिक्षा चालकांनी त्यांच्या रिक्षा स्टँडचे स्टँडमध्ये देखील काँक्रिटीकरण करून देण्याची मागणी केल्यानंतर राजू पिचिका यांनी त्वरित त्यांची मागणी मान्य करून मोफत काँक्रिटीकरण करून दिले आहे. या काँक्रिटीकरणाचे उद्घाटन आज राजू पिचिका आणि पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रिक्षा चालक मालक संघटनेचे सर्व रिक्षा चालक आणि मालक उपस्थित होते. यावेळी उपस्थित रिक्षा चालकांनी राजू पिचिका यांनी तत्परता दाखवून स्वतःच्या खर्चाने काँक्रिटीकरण करून दिल्याबद्दल आभार मानले.
गेले पन्नास वर्ष साठ वर्ष हा स्टँड आहे इथे, पण गेल्या या वीस वर्षामध्ये दोन फूट खड्डा पडला होता, म्हणजे गाड्या खाली आणि रोड वरती असायचा. जो वेळोवेळी प्रत्येक नगरपालिकेला आम्ही अर्ज केलेले आहेत. त्याच्यानंतर आमच्याकडे गटर होता, त्या गटरामध्ये गाड्या गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर रिक्षावाल्यांची गाड्या गेलेल्या आहेत. त्यानंतर रिक्षावाल्यांचे तिथे हातपाय मोडलेले आहेत, तरी कोणी लक्ष दिलं नाही, फक्त रिक्षावाले. आणि त्यासाठी ह्या वर्षी राजू शेठनी म्हणजे जे कंस्ट्रक्शन राजू शेठ पिचिका यांनी आम्हाला बिनामूल्य हे दोन फुटाचा, तर त्याला त्याच्यामध्ये सात, मला वाटते सात आठ ते आपले हे तुमचे मिक्सर ह्यात टाकलेले आहेत. आणि त्यांचे आम्ही फार आभार आभार मानतो. आम्हाला कुठलाही पक्ष नाहीये, सगळ्या पक्षाची लोक रिक्षात बसतात, त्याच्यामुळे आम्हाला कुठला पक्ष इथे नाहीये, लक्षात ठेवा. रिक्षावाले आमचा एकमेव रिक्षावाला आहे आणि रिक्षावाल्याकडे कोणी लक्ष देत नाही. फक्त आमचे अर्ज गेले का ते जातात आणि ते डब्यात राहतात, कोणी लक्ष देत नाही. आम्ही आज करतो उद्या करतो, पण राजू शेठला आम्ही नुसतं असं बोललो, स्वतःहून ते आले आणि सांगितलं आजा मी तुमच्या रिक्षा स्टँडचा अख्खा खड्डा बुजून टाकतो. आम्हाला अजब वाटला, बोले एवढा मोठा मोठा कसा बुजेल, आणि ते त्यांनी करून दाखवलेलं आहे. त्यामुळे आम्ही सगळे त्यांचे आभार मानतोय. आणि तसेच पोलीस निरीक्षक साहेब हे पण आपल्या इथं उपस्थित राहिले कामे साहेब, त्यांचे पण मी आभार मानतो. आणि सर्व पत्रकारांचे बागुल साहेब यांचे पण आभार मानतो. तसेच सगळ्या पत्रकार पत्रकारांचे पोलीस निरीक्षक त्यांचे पण आभार आणि पोलिसांचे पण आभार मानतो.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.